हाय सगळ्यांना. तर बघा आता मी कुठं आहे, इकडे बघा सगळं पाणीच पाणी आहे आणि पाणी ना एकदम खोल गेलं, एकदम आटलेलं पाणी आहे बघा इथं. म्हणजे काय म्हणतात व इकडं दाजी आहेत बघा, काय म्हणतात, सगळं पाणी ना कमी झालेलं आहे इथं नदीचं. तर ही आहे ना पारेवाडीचा पूल आहे बघा, पोमलवाडीवरनं म्हणजे जिंतीवरनं आम्ही आलो इकडं पारेवाडीला आलतो. तर इकडं काम होतं त्याच्यामुळे आलतो पारेवाडीला. रेल्वे पूल आहे ना त्या साईडला आहे बघा, ते दिसतोय तिकडं. तर मी ना तुम्हाला नीट दाखवते इथला नजारा, म्हणजे मला छान वाटली इथं. आता दिवस मावळायलाही चाललाय हा, त्याच्यामुळं म्हणलं हा ट्रॅक्टर आलाय ना आम्हाला जायचंय पुढे, नाही तर ट्रॅक्टर नंतर जाऊन द्यायचं नाही.
परत दुरुळ आहे, दुरुळ आहे परत चला.
ही बघा <laughs> असं ना इकडं ना तिकडच्या साईडला ना ते पारेवाडीचा रेल्वे रेल्वेचा पूल आहे आणि ट्रॅक्टर आलाय ना पाठीमागनं, त्याच्यामुळे आम्ही पाठदिशी निघाले. कारण आहे ना पुढं रस्ता लय खराब आहे, लय म्हणजे लय खराब आहे आणि सगळा दुरळ आणि फुफुटा उडतो त्याच्यामुळं. तर पाणी बघा सगळं असं आटलेलं या. आणि आता आम्ही चाललो.
इथे मोटर किती तिथं
हा मोटर येतो. तर म्हणलं थोडस दाखव तुम्हाला इकडचं. आम्ही आलो इकडं पारेवाडीला, बँकेत काम होतं त्याच्यामुळे दाजी आणि मी आलतो पारेवाडीला. तर बघा आता रस्ता ना इतका खराब आहे ना, लय खराब आहे या. तिकडून रस्ता चांगला आहे बरं का, पण आम्ही इथून मधल्या रस्त्याने चाललोय कोमडवा कोमलवाडी ते जिंती. तर आपली वस्ती अलीकडच आहे या, पण तिकडूनच चाललोय जवळ ना. रस्ता लय खराब आहे, लय म्हणजे लय खराब आहे. ही बघा कसला रस्ता आहे बघितलं का. दिवस मावळायला चाललाय. स्वीटी घरी येऊन बसली आहे, फोन आलेला. चला तुम्ही आहेत का इकडचे सांगा नक्कीच कमेंट करून. वाव. इथं ना एवढ्या तरी रस्ता ना थोडासा चांगला आहे बघा, नाहीतर असा रस्ता खराब आहे ना, लय सगळं खड्ड आणि हेच आहे काय म्हणते त्याला मातीन धुरुळा. बघा पुढे एक काहीतरी चाललाय टेम्पो का पिकअप आहे काय माहिती, सगळा धुरळा उडतोय. तिथं एवढा चांगला आहे, पुढं बघा सगळा खराब रस्ता आहे, किती मोबाईल हलतोय.
तुला चांगला कुठल्या अँगलने कुठला चांगला दिसला तुला रस्ता?
कुठं म्हणजे थोडा का होईना चांगला होता व खड्ड बिड्ड नव्हता असं. इथं बघा कसं या, बघितलं का?
गाया गुरु
हा कसली भारी बघा त्यांच्या पुढे बसलाय.
कसं
काय रस्त्याची अवस्था झालीये. तिथं शेततळ आहे.
शेततळ
दिवस कसला भारी दिसतोय. इथं कांदा लावला इथं. तिकडून चांगल्या रस्त्याने जायचं सोडून आम्ही ना इथल्या मधल्या रस्त्याने आलोय बघा.
जवळ शॉर्टकट आहे.
हा शॉर्टकट आहे जवळ या.
फुलं बघ किती
हा गुलाबाची.
बरं झालं आतमध्ये गेलं हे.
हा नाहीतर आपल्याला पुढे जाऊन नसतं देत. पपया किती आले तर आपल्या पपयाच्या पपया पिकायला लागल्यात आता.
स्वीटी बसली घरी वाट बघत, बैल कसा बघतोय बघितलं का, कसली भारी शिंग आहेत त्याची.
हम्म.
बावड्याचा फोन येतो या, घरी आला वाटतंय. बघितलं का, ही रस्ता असला आणि त्याच्यातून फोन, कस काय करायचं, कशी गाडी चालवायची असल्या रस्त्याने फोन घेऊन. हा रस्ता बघा लय खराब रस्ता आहे, त्याच्यातून ऊसाचं ट्रॅक्टर आहे पाठीमागे बघा दिसत असेल बघ. ज्वारी काढणे चालू वाटतं इकडं. आपली पण ज्वारी आली आता काढायला, अशीच काढून टाकायची. तिथं बघा बावड्या पण आलाय आताच, बघितलं का?
किती काय थांबलं?
हा आताच आले तर मला म्हणले तुला इथं सोडवतो, ताईला घेऊन येतो, ताई गावात आली या.
होय,
हम्म. ते तिच्याकडे दिलं ते पुस्तक, ही चावी दिली तिला, म्हणलं तुम्ही गावात ना पोरीला घेऊन.
हा हा इकडून मरणाचा खराब रस्ता या.
आले का? ये घेऊन मग जाऊ.
हा जाऊ मग घरी बसा, चहा पाणी चहा पाणी हे कर.
मला म्हणलं असता मी
हा हा तर आता बघा आता आलोय आम्ही पारेवाडीवरनं. इतका खराब रस्ता होता आणि लय खराब होता, तर यायला उशीर झाला. मग दाजी म्हणले तुला इथं सोडतो आणि मी स्वीटीला आणायला जातो.
लवकर आलो.
ही बघा बँकेची पुस्तकं घेऊन गेलतो, बँकेत काहीतरी काम होतं दाजींचं. तर आता दाजी चालले तर हा <laughs> दाजी चाललेत घरी स्वीटीला आणायला आणि बावड्या पण आताच आलाय बघा इथं बघा
कशाला गेलती बँकेत?
ए चल जाऊ का?
बावड्या आहे. तर लवकर या बर का, दळण आणा, दळण ठेवलं या गिरणीत.
येतो माघारी मी.
तर चला आता आम्ही जातो घरी.
हा.
ऐ बस की बस की तू बसलाय म्हणून मी व्हिडिओ चालू केला. कशी मस्त बसल्यात राखण बाहेर, काय दिसतंय का, काय येतंय का जातंय का, हाय ना म्हण्या. कसला भारी बसलाय म्हण्या बावड्या, बघ की किती भारी बसलाय म्हण्या. जॅक्या लगेच उठला, कुठे गेला जॅक्या? म्हणलं माझा कसला भारी बसलाय, इतका भारी कार दिसतो तू का? कटाळा आला, किती मोठं तोंड करतोय. ओ कटाळा आला वय. हा होय आओ जॅक्या, जॅक्या इथं येऊन बसलाय का र? हा मी तिथं व्हिडिओ घेते म्हणून इथं येऊन बसला वय तू. हा कुठं लगेच उठून निघतो काय माहिती. जा फिरायला म्हण्या, म्हण्या ये ये जॅक्या ये इकडं चल. काय हुडकतायत, काय हुडकतायत काय? आला वय तू, आला वय. इकडे पाता किती उगवलाय बघितला का? हो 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 दोघं पण आला तू. कशाला आला, कशाला आला? हा होय र म्हण्या, का झाड पाडतो या? होय र म्हण्या, आव का भांडणं करायला लागले ती दोघ जण आहेत ना, आता लय भांडणं करतात ते. आला आला हा.
गाडवलुळी आली का लोळतंय हे र. चला घरी चला, मी चालली. जॅके ये, चल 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 जॅके चल, ये लवकर. हम्म. मग तुझं काय दोन शब्द? ऐ झोप लागली काय गाडी चालून चालून?
काय नाही बघत बसलो या काय.
बावड्या आलाय बघा मगाशी, गेलता गावाकडं, आता चाललाय बारामतीला. तर चला दाजी येते ताईन.
प्रियंकाच दुखतं या, तिला सी ए जी करायचंय आज.
हा प्रियंकाचं दुखतंय आजच.
हम्म दवाखान्यात जाऊन शरीर समजा तपासून घ्यायचंय, सी ए जी करायचं, कशामुळे चमक भरते छातीत पाठीत बघायचं या.
हम्म, हम्म.
मी आता गावाकडे होतो काल, आज पण इकडंच आहे. पोर वाट बघत असतील माझी.
फोन आता आताच प्रियंकाचा फोन येऊन गेलाय. सकाळपासून चार पाच वेळा झाला फोन आलता. बोलते आपलं बरं आहे का हे ते विचारते सांगते. चालतंय. म्हणे इथं येऊन बसला जॅक्या काय नाही आला. मग म्हणे आला तुझ्याकडे. कसा वाघ चालल्यावर चलतोय का नाही गेला. या या तिघ पण तुमच्याकडे आलते, तिघांना तुम्ही सोडून इकडे आलात वय.
मग काय चाकाखाली आली असती.
हा होय, हे बघा कशी पळत आली, बघितलं का?
चल जॅके.
गोल्या मन्या जॅक्या सगळी ताई आली की पळत गेले, त्या गाडीचा आवाज आला की हक.
तू आला वय गोलगोल्या सगळे आहेत वय.
हा तक सगळी आली पळतच इथून.
चला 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 चला.
म्हणलं ही का पळायला लागली, तरी म्हणलं गाडीचा आवाज आला बरोबर, लगेच गाडीचा.
गाडीच्या आवाजावर ओळखतं ना.
हा गोल्या तू का खाली बसला रे?
भांडणं कर चालले त्यांचे भांडणं.
वाव
तुला काही करू त्यांचे भांडणं चालतात लगेच.
वाव.
भांडणं लागतात ना त्यांचे.
ए भांडण करू नका.
ही बघ ही बघ ग.
कशी भांडण या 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 करत काय म्हणतं काय माहिती, भांडणं करत गप्पा आहे म्हण्या, जा घरात जा
लागलं तर ती बघ, ती बी लागलं.
नाही हे काय नाही हे काय.
घरात पळ गोल्या गप्र. तर चला आता ताई पण आली, दाजी पण आलेत, भाडं पण आहे, पण भावड्या आता जाणार आहे बारामतीला.
लागलं असतं.
तर आ मामा मामा म्हणलं मला वाटलं मामा.
हा
मम्मा मम्मा
तर चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते आता. बाय आणि गुड नाईट.
काय आणलंय तुला भाकर शाळेत नाही.
पिटारले. अगं तर त्या दोघांची लागली आता भांडणं.
लागू दे ला एकाला बाहेर काढ.
ए वाघ माझा वाघ आहे की तू माझ्या वाघ आहे तुला.